हॅलो.
हा, कोण बोलताय?
तुम्हाला कोण हवंय?
अं, आम्हाला काजल लोखंडे ताई.
हा, बोला.
तुमचे व्हिडिओ खूप मस्त असतात.
धन्यवाद.
कुठून बोलताय तुम्ही?
मधून बोलते.
करकंब का? तुमचे व्हिडिओ खूप म्हणजे खूप आवडतात आम्हाला.
धन्यवाद.
जेवण झालं का?
दा, मी नाही ओळखलं तुम्हाला, कोण आहे तुम्ही?
अहो, आम्ही फॅन आहे तुमचे.
अं, हॉटेल तिरंगावरून बोलताय का?
कोण?
हॉटेल तिरंगावरून बोलताय का?
कोणाचं?
कुठून बोलताय तुम्ही?
आम्ही नाशिक.
बरं बरं, धन्यवाद. असं सपोर्ट करा आणि जर इंस्टाग्रामला आवडत असतील तर युट्यूबचे पण व्हिडिओ बघत जा.
युट्यूबचं चॅनल आहे का तुमचं?
हा.
काय नाव आहे हो?
काजल लोखंडे. मला माहिती, मी तुम्हाला ओळखले. आता तुम्ही माझी चेष्टा अजिबात सुद्धा करू नका. व्हिडिओ कॉल उचला फक्त.
हा?